बॉलिवूडमध्ये यशराज फिल्म्स आणि धर्मा प्रोडक्शन सारखे स्टुडिओ वर्षानुवर्षापासून पाय रोवून बसले असतानाच एक पठ्ठ्या दबक्या पावलाने येतो आणि हळूहळू बॉक्स ऑफिसवर राज्य करत हजारो कोटींचं साम्राज्य उभं करतो. प्रस्थापित बॉलिवूड निर्मात्यांना हा मोठा धक्का होता. मी कुठल्याही ॲक्टरबद्दल बोलत नाहीये, यावेळी मी बोलतोय प्रोड्युसर dinesh vijan आणि त्याच्या मॅडॉक फिल्म्सबद्दल. नॉर्मली चर्चा करताना हिरो, हिरोईन किंवा सिनेमाची केली जाते, पण बॉलिवूडमध्ये या व्यक्तिमत्वाची चर्चा सध्या जोरदार सुरू आहे. प्रचंड विजनरी असणाऱ्या माणसाबद्दल सिनेमाप्रेमींमध्ये कायम कुतूहल आहे. या व्हिडिओमधून आपण त्याच्याबद्दल आणि त्याच्या उभ्या केलेल्या या साम्राज्याबद्दल आणि मॅडॉक फिल्म्सच्या भविष्याबद्दल आणि सुपर नॅचरल हॉरर कॉमेडी युनिव्हर्सबद्दलही चर्चा करणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पैसे गमवायचे असतील तर जुगार, शेअर मार्केट, सट्टा असे वेगवेगळे पर्याय लोक आजमावतात, पण याहूनही मोठा जुगार कुठला असेल तर तो असतो सिनेमा बनवण्याचा. जितके पैसे लावले तितके येतीलच की नाही याची खात्री नसतानाही कित्येक लोक यामध्ये हात आजमावून पाहतात. दरवर्षी भारतात सगळ्या भाषेतले मिळून सुमारे 1500 ते 2000 सिनेमे तयार होतात, पण यापैकी फक्त 30 ते 40 सिनेमे हिट असतात. प्रोफेशनल, हौशे नौशे असे सगळे मिळून आपला शौक पूर्ण करतात. बॉलिवूडवर गेल्या अनेक दशकांपासून यशराज, धर्मा आणि टी सिरीज यांचा दबदबा राहिलाय. मोठे स्टार, मोठं बजेट, फॉरेन लोकेशन अशी सगळी इतकी वर्ष प्रेक्षकांना या मोठ्या प्रोडक्शननी दिलंय. पण मागच्या काही काळात लोक या सगळ्या प्रकाराला कंटाळलेले दिसले. लोकांना काहीतरी नवं हवं होतं. यामुळे मागच्या काही काळात यशराज, धर्मा आणि टी सिरीज सारखे प्रोडक्शन बॅकफुटवर गेलेत. करण जोहरच्या धर्मा प्रोडक्शनने तर आपले 50% स्टेक्सही विकलेत. गेल्या काही वर्षापासून बॉलिवूडला उतरती कळा लागली असं बोललं जाऊ लागलं. बॉलिवूड संपलं इथपर्यंत प्रकरण जाऊन पोचलं. साऊथचे सिनेमे बॉक्स ऑफिसवर धोधो चालतायत, पण हिंदी सिनेमा काही वर चढत नव्हता. त्यातच लॉकडाऊन लागला, थिएटर्स बंद झाले. या काळात प्रेक्षकांनी जगभरातल्या सिरीज आणि सिनेमांची टेस्ट घेतली. त्यामुळे बॉलिवूडचा रटाळ फॉर्म्युला आता चालणार नाही हे सगळ्यांच्या लक्षात आलं. यशराज सारख्या मोठ्या स्टुडिओचे सम्राट पृथ्वीराज, जयेशभाई जोरदार, समशेरा असे बिग बजेट असणारे सिनेमे दणकून पडले. कोविडच्या आधी आमिर खान आणि अमिताभ बच्चन सारखे स्टार असताना ठग्स ऑफ हिंदुस्तान सपाट झाला होता. टी सिरीज आणि धर्मा प्रोडक्शनचीही काही वेगळी अवस्था नव्हती. लॉकडाऊन नंतर तर बॉलिवूडचे लहान मोठे मिळून 80% सिनेमे पडले. कोविड नंतर अक्षय कुमारने केलेल्या 12 पैकी फक्त 2 सिनेमांनी यश मिळवलंय. पण याउलट मॅडॉकचा ग्राफ हा पॉझिटिव्ह होता. मॅडॉकने या दरम्यान मिमी, भेडिया, तेरी बातों में ऐसा उलझा दिया, मुंजा, स्त्री 2 आणि सध्या तुफान गाजत असलेला chhavaa असे दमदार सिनेमे दिले. कमी बजेटचे सिनेमे बनवायचे आणि गाजवायचे हा मॅडॉकचा यशस्वी फॉर्म्युला आहे. लोकांची आवड आता बदलली आहे, तर आपणही सिनेमा बदलायला हवं असं दिनेश सांगतो. आपल्या मातीतली गोष्ट मांडणं ही दिनेशची खासियत आहे. त्यामुळेच त्याच्या सिनेमाचा हिरो हा कधी UP तर कधी मध्य प्रदेशामधल्या एका छोट्याशा गावातला असतो. लोकांना आपलंसं करायचं असेल तर त्यांना फॉरेन लोकेशन किंवा कसलाही तामझाम नकोय, तर आपल्या देशातल्या आपल्या मातीतल्या गोष्टी लोकांना जास्त भावतात असं दिनेशचं म्हणणं आहे. त्यामुळे लोकांना सिनेमाचा हिरो लवकर कनेक्ट होतो आणि आपल्यातला वाटतो. असं म्हणून तो कुठलाही ट्रेंड फॉलो करत नाहीये, तर स्वतः ट्रेंड बनवतोय आणि आता तो ट्रेंड चालतोय सुद्धा. कुठलाही गॉडफादर नसताना त्यानं हे यश मिळवलं कसं आणि त्याचा हा प्रवास कसा राहिला दिनेशबद्दल थोडक्यात माहिती घेऊ. दिनेशची फॅमिली ही मूळची रावळपिंडी, पाकिस्तानची, पण फाळणीनंतर ही फॅमिली भारतात आली. दिनेशला लहानपणापासूनच सिनेमाची प्रचंड आवड होती. त्यानं आपलं शिक्षण पूर्ण केलं. कुठल्याही एका सामान्य मुलाप्रमाणे बँकेत नोकरी पकडली, पण सिनेमाची आवड त्याला अजिबात शांत बसू देत नव्हती. 23 वर्षाचा असताना त्याने आपली बँकेची नोकरी सोडून पूर्ण वेळ सिनेमाला देण्याचं ठरवलं. होमी अदजानिया या त्याच्या मित्राला घेऊन त्याने 2005मध्ये बीइंग सायरस नावाचा एक सायको थ्रिलर इंग्रजी सिनेमा बनवला, ज्यात सैफ अली खान लीड रोलमध्ये होता. पुढे त्याची सैफसोबत मैत्री वाढत गेली आणि दिनेशने सैफ अली खान सोबत एक प्रोडक्शन काढलं, ज्याचं नाव होतं इल्युमिनाटी फिल्म्स. इल्युमिनाटीमधून पुढे त्यांनी कॉकटेल, लव आजकल, एजंट विनोद, हॅपी एंडिंग असे सिनेमे दिले, जे बॉक्स ऑफिसवर बरे होते पण लक्षात राहण्यासारखे होते. पण एजंट विनोद सारखा मोठा सिनेमा फसला होता. कला म्हटलं की सोबत कॉन्फ्लिक्ट हा आलाच. दोघांमध्ये मतभेद झाले आणि इल्युमिनाटीवरून दिनेशने आपला मोर्चा हलवला आणि मग त्याने स्वतःचं प्रोडक्शन मॅडॉक फिल्म्सची सुरुवात केली आणि मग सुरू झाला नवा काळ. मॅडॉकचे सगळेच सिनेमे चालले अशातला भाग नाही, पण त्याच्या सिनेमाचं वेगळंपण हे दिसून येत होतं. 2014मध्ये मॅडॉकने सगळ्यात आधी एक सिनेमा केला, ज्याचं नाव होतं फाइंडिंग फॅनी. यानंतर बदलापूर, हिंदी मीडियम, राबता, स्त्री आणि लुकाछुपी यांसारखे सिनेमे मॅडॉकने लोकांसमोर मांडले आणि आपलं वेगळंपण सिद्ध केलं. अमर कौशिकचं दिग्दर्शन असणाऱ्या स्त्री 2ने तर बॉक्स ऑफिसवर जगभरात 832 कोटींचा बिझनेस केला. बजेटनुसार पाहायला गेलं तर स्त्री 2 हा आजपर्यंतचा सगळ्यात यशस्वी सिनेमा समजला जातो. याचं कारण या सिनेमाचं बजेट होतं 60 कोटींचं. 2022ला आलेल्या अमर कौशिकचाच भेडिया 60 कोटींमध्ये बनला तर त्याने 90 कोटींची कमाई केली. तर आदित्य सरपोतदार यांनी दिग्दर्शित केलेला मुंजा फक्त 30 कोटींमध्ये बनला होता, याने जगभरातून 132 कोटींची कमाई करून दिली. दिनेशचे हे सगळे सिनेमे मॅडॉकच्या हॉरर सुपरनॅचरल कॉमेडी युनिव्हर्सचा भाग आहे. हॉलिवूडमधून खास करून मार्वल स्टुडिओकडून सिनेमॅटिक युनिव्हर्स ही कन्सेप्ट आणली गेली, ती प्रचंड हिट ठरली. यानंतर भारतातही अनेक सिनेमॅटिक युनिव्हर्सची घोषणा केली गेली. यात दिनेश विजनही मागे राहिला नाही. स्पाय युनिव्हर्स, लोकी युनिव्हर्स, रोहित शेट्टीचं कॉप युनिव्हर्स यासारखीच त्यांनी हॉरर सुपरनॅचरल कॉमेडी युनिव्हर्सची सिरीज घोषित केली. यामध्ये आपल्या भारताच्या वेगवेगळ्या भागातल्या प्रथा, परंपरा आणि लोकल भूत ग्लोबल रूपात पाहायला मिळतील. स्त्री, भेडिया आणि मुंजा याच युनिव्हर्सचा भाग होते. यानंतर यांना पुढे जोडून यावर्षी 2025मध्ये थामा आणि शक्तिशालिनी, 2026मध्ये भेडिया 2 आणि चाबुंडा, 2027मध्ये स्त्रीचा तिसरा भाग आणि महामुंजा आणि 2028ला पहिला महायुद्ध आणि दुसरा महायुद्ध असे दोन सिनेमे काढून याचा शेवट केला जाईल. यामध्ये राजकुमार राव, श्रद्धा कपूर, वरुण धवन, आयुष्मान खुराना, कृती सेनन, अभय वर्मा, शर्वरी वाघ, कियारा अडवाणी, आलिया भट, रश्मिका मंदाना, अक्षय कुमार, पंकज त्रिपाठी, परेश रावल, नवाजुद्दीन सिद्दीकी इतकी लोक तुम्हाला एकाच सिनेमात दिसली तर आश्चर्य वाटून घेऊ नका. या सिनेमात सगळ्यात आधीच्या सिनेमांचं क्रॉसओव्हर तुम्हाला पाहायला मिळेल. हे सगळे सिनेमे येत्या काळात हिंदी सिनेमाची दशा आणि दिशा दोन्हीही बदलतील, यात कुठलीही शंका नाही.
Chhaava हा पहिलाच बिग बजेट सिनेमा मॅडॉकने केला आणि छावाने बॉक्स ऑफिसवर तुफान धुमाकूळ घातलाय. आतापर्यंत सिनेमाने देशात 472 कोटींची कमाई केली आणि अजूनही बॉक्स ऑफिसवर काउंटिंग सुरू आहे. 2028 पर्यंत येणाऱ्या सिनेमाचं त्याचं शेड्यूल हे आधीच रेडी आहे. यावरून विजान नावाप्रमाणे त्याचं विजन दिसून येतंय. कंटेंट मशीन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दिनेश विजान आणि मॅडॉक फिल्म सोबत येत्या काळात अनेक मोठे कलाकार काम करण्यासाठी उत्सुक आहेत. पूजा मेरी जान, जॉन अब्राहमचा तेहरान, परमसुंदरी, सर्वगुण संपन्न, शिद्दत 2, भूलचूक माफ असे अनेक सिनेमे येत्या काळात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. छावाच्या यशामुळे नक्कीच मॅडॉक प्रोडक्शन एका नव्या उंचीवर पोहोचलंय. यामुळे येत्या काळात अनेक नव्या, फ्रेश आणि बिग बजेट कलाकृती आपल्याला पाहायला मिळतील यात शंका नाही. मॅडॉक आणि दिनेश विजान यांचा हा प्रवास अजून किती उंची गाठतो याची उत्सुकता चित्रपटप्रेमींना कायम असेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.